घालत असत. त्यानंतर अहिल्यादेवी होळकरांनी ज्यावेळेस त्या पंढरपूरला गेल्या, महिना आहे सप्टेंबर आणि वर्ष आहे 1747. या वर्षी त्या 3 महिन्याच्या दक्षिण यात्रेवर आल्या होत्या आणि त्यांनी काय केलं तर पांडुरंगाला एक रत्न जडित टोपी अर्पण केली. या टोपीमध्ये काय होतं तर त्या ठिकाणी होते त्यांच्या खाजगीतले हिरे आणि माणिक. या हिरे आणि माणकाची टोपी अहिल्यादेवी होळकरांनी पांडुरंगास अर्पण केली. त्यानंतर अहिल्यादेवींनी त्या ठिकाणी पंढरपूरला त्यावेळेस व्यवस्था नव्हती, दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची त्या ठिकाणी खूप लूट व्हायची, त्यांना वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागत असत. म्हणून अहिल्यादेवींनी त्या ठिकाणी सरकारवाडा अर्थात होळकरवाड्याची त्या ठिकाणी निर्मिती केली. 6 एप्रिल 1750 रोजी हा होळकरवाडा, त्या होळकरवाड्याचं लोकार्पण अहिल्यादेवी होळकरांनी त्या दिवशी गुढीपाडवा होता, होळकरवाड्याचं लोकार्पण झालं. त्यानंतर त्या ठिकाणी एक धर्मशाळा त्या ठिकाणी बांधली, त्या ठिकाणी एक घाट निर्माण केला. दुसरी गोष्ट म्हणजे महाशिवरात्रीला त्यांनी गंगोत्रीवरून कावड सुरू केली. या कावडेचा खर्च होता 19 रुपये 8 पैसे. आजच्या 225 250 सुरू आहे. कालच्या महाशिवरात्रीला पांडुरंगाला कावड ही संकल्पना सप्तपुरी आणि 4 धाम आहेत. या 4 धामाला अहिल्यादेवींनी 35 कावड त्या ठिकाणी सुरू केली. एका धाग्यामध्ये हा भारत गुंफायचा होता आणि गंगोत्रीवरून ही कावड त्या ठिकाणी सुरू केली. वेगवेगळे ज्या ज्या ठिकाणी अहिल्यादेवींचं राज्य नव्हतं त्या त्या ठिकाणी ही त्या त्या शासकांची परवानगी घेऊन त्या ठिकाणी ही कावड सुरू केली होती. त्यानंतर तिथल्या पांडुरंगाला नुसता महानैवेद्यासाठीच व्यवस्था केली नाही, तर पांडुरंगाच्या नित्यपूजेसाठी 4 बडवे आणि 3 उत्पात असे 7 पुजारी त्या ठिकाणी नियुक्त केले. त्या बदल्यात या उत्पातांना आणि या बडवे पुजाऱ्यांना त्या ठिकाणी वर्षासन आणि त्या ठिकाणी त्यांना इनाम जमीन दिली. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये ज्यावेळेस आपण दर्शनाला जातो त्यावेळेस डाव्या हाताला जी लागणारी पहिली दीपमाळा आहे ती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी निर्माण केलेली आहे. त्यानंतर त्यांनी चंद्रभागेवर एक पूल त्या ठिकाणी निर्माण केला आणि कोळी समाजाच्या लोकांना त्या ठिकाणी मान दिला, त्यांना होडी घेऊन दिली आणि त्या होडीतून त्यांनी तीर्थ करू यात्रेकरूंना चंद्रभागेच्या या टोकावरून त्या टोकावर म्हणजे पंढरपूरमध्ये त्यांनी सुरक्षितपणे न्यावं असं पद्धतीसाठी त्यांनी तो पूल बांधला होता आणि कोळी लोकांना त्या ठिकाणी इनाम दिला होता.
पंढरपूरच्या शेजारी बोहाळी नावाचं गाव आहे. या बोहाळी गावाला अहिल्यादेवी होळकरांनी त्या ठिकाणी आपण म्हणतो की अहिल्यादेवींनी गाई गुरांची जी व्यवस्था केलेली पशु पक्ष्यांची, तर त्या बोहाळी गावामध्ये आजही जमीन पिकवल्या जाते आणि त्या पिकामध्ये त्या पिकात ते पीक कापल्या जात नाही. तर याच महिन्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये ज्यावेळेस ज्वारीचं चांगलं कसदार पीक येतं त्यावेळेस हजारो लाखो चिमण्या त्या शेतामध्ये दाणे टिपण्यासाठी येतात. त्या गावातले पशु पक्षी त्या ठिकाणी त्या शेतामध्ये चरण्यासाठी येतात. तिथं कोणीही आडवं येत नाही किंवा पीक कोणीही चोरून नेत नाही. तिथल्या बारवेला 12 महिने पाणी असतं, 12 महिने मोठ चालू असते, पशु पक्ष्यांसाठी पाणी बांधलेलं आहे. त्या मंदिरामध्ये रामाची आणि सीतेची राम पंचायतन त्या ठिकाणी आहे आणि 1000 रुपयाचं वर्षासन हे त्या बोहाळी गावासाठी सुरू केलेले आहे. त्यानंतर अन्नछत्र सुरू केलं. त्यानंतर पांडुरंगाचं जे गर्भगृह आहे ते गर्भगृह चांदीच्या पत्र्यानं मढवलं होतं. त्याच्यावर दोन ओळी होत्या, सर्व सुख विठ्ठल पायी जाणे होळकर अहिल्याबाई. होळकर कालीन कवी अब्दुल गफूर यांच्या त्या ओळी होत्या, त्या चांदीच्या पत्रावर त्यांनी अंकित केलेल्या होत्या. त्यानंतर अहिल्यादेवी ज्यावेळेस दर्शनाला आल्या त्यावेळेस त्यांनी पंढरपूर येथून पांढऱ्या घोंगड्यांची खरेदी करायला सुरुवात केली, जी आजपर्यंत सुरू आहे. एक बिझनेस टच जो टच आहे तो त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर आषाढी यात्रेसाठी होळकर राजघराण्याकडून मानकरी येत असतात, त्यांची व्यवस्था ही होळकर राजघराण्याकडून केली जाते. त्यानंतर पांडुरंगाला दररोज तुळशीची माळा घालण्यासाठी त्यांनी तुळशीबाग त्या ठिकाणी तयार केली होती. आजही आपण पंढरपुरात जर गेला तर त्या ठिकाणी तुळशीबाग पाहायला मिळेल. 225 वर्ष सातत्यानं ही तुळशीबागेतून तुळशीची माळ पांडुरंगाला अर्पण केली जायची. आता ती तुळशीबाग बंद पडलेली आहे. तर मी इथं कोणी उपस्थित असतील तर त्यांनी याबद्दल लिहावं आणि ती परंपरा पुन्हा सुरू करण्यासाठी प्रयत्न करावा. त्यानंतर त्यांनी सदावर्त जे सुरू केलं ते केवडेश्वर मंदिर, ज्या ठिकाणी इंदोरच्या जवळ केवडेश्वर नावाचं ठिकाण आहे, तिथून क्षिप्रा नदी उगम पावलेली आहे. त्यानंतर उमरावती इथून तापी नदीचा उगम झालेला, तापी नदी तिथून जाते, तिथं सदावर्त सुरू केलेला आहे. त्यानंतर मुळा पेरा गोदावरी नदीच्या काठी कायगाव टोके पेरसे जामगाव या ठिकाणी त्यांनी सदावर्त सुरू केलेला आहे. अमरकंटकच्या निळकंठातून नर्मदेचा उगम झाला, त्या ठिकाणी त्यांनी सदावर्त सुरू केलं. टोके प्रवरेला संगम घाट त्यांनी बांधलेला आहे. कायगाव आणि गंगापूरच्या रानामध्ये त्या ठिकाणी त्यांनी सुंदर अशी गणपती बारव त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे.
सिद्धेश्वर मांडवगण या गावामध्ये त्या ठिकाणी चौगडा झेंडा आणि दगडाची अर्थात फत्तराची घंटा त्या ठिकाणी अर्पण केलेली आहे. त्यानंतर त्यांनी होळकरवाडा, बारवा समाधी, त्या ठिकाणी हत्तीची समाधी सुद्धा, अहिल्यादेवींचा एक हत्ती आहे, त्या हत्तीचं निधन या सिद्धेश्वर मांडवगण गावामध्ये झालं होतं. त्या ठिकाणी किल्ल्याच्या पाठीमागे एक गडी आहे होळकरांची, त्या गडीलाच किल्ला म्हणतो, त्याच्या पाठीमागं त्या हत्तीचं अंत्यसंस्कार केलं होतं आणि त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ त्या ठिकाणी समाधी बांधली होती आणि तिथल्या सगळ्या मानकऱ्यांना शेत जमीन त्या ठिकाणी दिलं होतं. त्यानंतर समर्थ रामदासांच्या जाम गावाला दरोबस्त बंदोबस्त म्हणून इनाम दिलं होतं, ते माझ्याच गावातून अंबड येथून, अंबड हे होळकरशाहीतलं खाजगीचं गाव. त्यानंतर अहिल्यादेवींची जी जन्मभूमी आहे चौंडी, या चौंडी गावामध्ये अहिलेश्वर मंदिर, श्री सीना नदीवर घाट, ग्रामदैवताचा जीर्णोद्धार, आई वडिलांच्या समाध्या. त्यानंतर अहिल्यादेवींना अजून एक मातोश्री होत्या, त्यांचं गाव धनगर जवळा जामखेड तालुक्यातलं, त्या गावातही त्यांनी बारव आणि मंदिर निर्माण केलेले, त्या बारवेवर आपल्याला शिलालेख पाहायला मिळतो. अहिल्यादेवींचं आजोळ आपल्या धाराशिव सोलापूर रस्त्यावर असलेलं पापनाश तीर्थ महादेवाचं मंदिर, बारव. त्यानंतर अहिल्यादेवींचे जे मामा आहेत सदाशिव पाटील मैंदाड यांना शिलेदारी दिली आणि स्वतःच्या पंक्तीमध्ये जेवण्याचा त्यांनी मान दिला. आजी ज्या आहेत कृष्णाबाई मैंदाड यांची समाधी त्या ठिकाणी, व्यवस्थेचा मान हे त्या तेथील मैंदाड पाटील यांना त्या ठिकाणी दिला. त्यानंतर अहिल्यादेवी होळकरांनी 37,090 रुपयाचं जे वर्षासन आहे ते श्री क्षेत्र द्वारका 1800 रुपये, रामेश्वर 300 रुपये, श्री गया 4000, काशी 3500, प्रयाग 7000, अयोध्या 2000, पुष्कर 1000, वृंदावन 3000, पंढरपूरला 5000, हरिद्वार 1200, चित्रकूट 2000, कोरेगाव भीमा 500, भीमाशंकर 625, जगन्नाथाला 700 रुपये, परशुराम क्षेत्र 325, कालहस्ती 250 आणि जे आपलं तिरुपती बालाजी आहे तिथे कापूर आरतीसाठी 30 रुपये. एक शेवटचं उदाहरण सांगतो आणि एक खर्च या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. अहिल्यादेवींच्या महेश्वरामध्ये जे सार्वजनिक उत्सव होते त्याच्यामध्ये गोकुळाष्टमीला 5000 रुपये, रक्षाबंधनासाठी राखी पौर्णिमेला त्या ठिकाणी दर राखीसाठी ब्राह्मणांना 1500 रुपये त्या ठिकाणी दक्षिणा.
आषाढी कार्तिक उत्सवासाठी 500 रुपये दक्षिणा, वसंत पूजा अर्थात वैशाखी पौर्णिमेला 5000 रुपये, नागपंचमीला 3000 रुपये, त्यानंतर संक्रांतीला 300 रुपये, नित्य सोमवार 7200, भागवत सप्ताहासाठी त्यांनी 700 रुपये, तुळशी विवाहासाठी 400 रुपये, शिवरात्री, हुताशनी आणि रामनवमीसाठी 100 रुपये, ग्रहणाच्या काळामध्ये 600 रुपये, घाटावरील जी आदिवासींची मुलं आहेत त्यांच्यासाठी 25 रुपये आणि शेवटचं म्हणजे बैरागी, गोसावी, काशी यात्री यांच्यासाठी 1000 रुपये त्यांनी त्या ठिकाणी राखीव ठेवले होते. आता नुकताच कुंभमेळा संपन्न झाला, या प्रयागराजाला सुद्धा त्यांनी त्रिवेणी संगमावर त्या ठिकाणी 4 वर्षाचे 600 रुपये त्या ठिकाणी त्यांनी वर्षासन दिलं होतं. आणि यासाठी अंबाराम सुखराम भट उपनाम जयाजी प्रयागकर यांना त्या ठिकाणी नियुक्त केलं होतं. अशा पद्धतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी हे वर्षासन सुरू केले होते. औंढा नागनाथाला पूजा साहित्य 181 रुपये, नंदादीप, देवाचा नैवेद्य, ब्राह्मण भोजन, देवदक्षिणा असं त्यांनी सुरू केलं होतं. आणि जगन्नाथपुरीमध्ये रामचंद्र मंदिर, अन्नछत्र बाग, त्यासाठी 7000 रुपयाचं या गावचं उत्पन्न त्या जगन्नाथपुरीसाठी त्यांनी त्या ठिकाणी दिलं होतं. त्यासाठी पुजारी म्हणून गौरंग पांड्या यांची नियुक्ती केली होती. मला दिलेला वेळ या ठिकाणी संपलेला आहे. यादी संपलेली नाही तरी मी सर्वांची चार धाम मधलं जे बद्रीनारायण आहे, त्या बद्रीनारायण हे जे आहे तर हे हिमालय पर्वतामध्ये आहे. आपल्याला कुणाला जायचं असलं तर आपण एक वर्षभर विचार करतो, जिवंत परत येऊ का नाही म्हणून. पण अहिल्यादेवी होळकरांनी काय केलं की 225 वर्षापूर्वी रागडचट्टी नावाची तिथं गाव आहे, तिथे धर्मशाळा बांधली. त्यानंतर कुंडचट्टी नावाचं जे गाव आहे तिथे धर्मशाळा बांधली. बंदरचट्टी नावाचं जे गाव आहे तिथे धर्मशाळा बांधली. व्यासगंगेत त्यांनी धर्मशाळा बांधली. देवप्रयागमध्ये राणीबाग त्या ठिकाणी निर्माण केली. त्यानंतर तिथं आसपासचे जे शेतकरी आहेत, पशुपालक आहेत, त्यांच्यासाठी तिथं राखीव कुरण त्या ठिकाणी ठेवलेले. जसं बोहाळीला राखीव कुरण आहे तसंच या बद्रीनारायणला सुद्धा अहिल्यादेवी होळकरांनी त्या ठिकाणी एक राखीव कुरण ठेवलेलं आहे. तुंगनाथ या ठिकाणी धर्मशाळा आहे. गौरीकुंड, केदारेश्वर, पखाली दांडा धर्मशाळा, उष्णोदक गिरी म्हणजे गरम पाण्याचे जे ज्या ठिकाणी झरे आहेत ते अहिल्यादेवींनी निर्माण केलेले आहेत. श्री केदारेश्वर, श्री हरी मंदिर विष्णू प्रयागासाठी त्या ठिकाणी जो नैवेद्य तयार केला जातो त्याच्यासाठी त्यांनी एक वाडा त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. केवळ हे इतिहासातल्या नोंदी नाही, तर आजही ह्या सगळ्या वास्तू लोकांच्या उपयोगामध्ये आहे. तिथे अहिल्यादेवींनी श्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वतीनं असा कोणताही बोर्ड लावलेला नाही. लोकांच्या मनावर हे बिंबवलेलं आहे. जे जी लोक त्या ठिकाणी जातात त्यांना तिथं सांगितलं जातं की हे मातोश्रींनी त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. त्यानंतर द्वारकेला त्यांनी अन्नछत्र आणि इनाम जमीन दिलेली आहे. रामेश्वरला कावड सुरू केली, होळकरवाडा आहे. आणि जगन्नाथाचं तर मी आता सांगितलेच आहे. शेवटचं 1 मिनिटात संपवतो की आपल्या सर्वांची श्रद्धा असलेल्या सप्तपुरीमधलं जे अयोध्या आहे, त्या अयोध्येमध्ये श्रीरामाचं जे जन्म ठिकाण आहे तिथे अहिल्यादेवी होळकरांनी श्रीराम मंदिर हे शरयूद्वार या ठिकाणी बांधलेलं आहे. त्रेताराम मंदिर त्या ठिकाणी आजही मोठ्या दिमाखात आपल्याला उभं असलेलं पाहायला मिळतं. श्री भैरवाचं मंदिर, नागेश्वर मंदिर, शरयू घाटाचा जीर्णोद्धार हा अहिल्यादेवी होळकरांनी केला. त्या ठिकाणी आजही धर्मशाळा आहे, त्यानंतर एक बारव आहे, अन्नछत्र आहे आणि ह्या सगळ्या व्यवस्था सुरळीत चालू ठेवण्यासाठी आजही तिथं होळकरवाडा आहे. शेकडो लोक त्या ठिकाणी जातात. ज्यावेळेस अयोध्या ही धगधगत होती, अयोध्येमध्ये अयोध्येचा जो प्रश्न ऐरणीवर होता, त्यावेळेस अयोध्येमध्ये अहिल्यादेवींनी स्थापन केलेल्या रामाच्या मंदिरामध्ये पूजा होत होती. आणि ज्यावेळेस मोदीजींनी आता या मंदिराचं लोकार्पण केलं त्यावेळेस सगळ्या लेखकांनी, साहित्यिकांनी पौराणिक संदर्भ देताना अहिल्यादेवी होळकरांच्या या लोककल्याणकारी कामाचा त्या ठिकाणी उल्लेख केलेला आपल्याला आढळून येतो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी जी केलेली लोककल्याणकारी कामं आहेत त्याची यादी मोठी आहे, त्याचा विस्तार मोठा आहे आणि हे 20 मिनिटात सांगणं अशक्य आहे. मला दिलेल्या वाढून दिलेल्या वेळेबद्दल मी अध्यक्ष महाराजांचं मनापासून आभार मानतो. त्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे. मी कुठं चुकलं ते मला एकांतामध्ये समजून सांगत असतात. सरांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंतचा हा माझा प्रवास झाला. त्यामुळं मला होळकर राजघराण्याचे जे आत्ताचे जे वंशज आहेत, श्रीमंत शिवाजीराव होळकर म्हणजे महाराजा यशवंतराव होळकर द्वितीय यांचे ज्येष्ठ पुत्र शिवाजीराव आणि या शिवाजीरावांचे पुत्र यशवंतराव यांच्या सोबत मला काम करण्याची संधी मिळाली. आज त्या घराण्याचा सदस्य म्हणून मी अभिमानानं त्या ठिकाणी काम करतो. कुणी महेश्वरला आलं किंवा त्यांना भेटायचं असेल तर जरूर माझ्याशी संपर्क करा. कधीही मी आपल्या सेवेत हजर राहील एवढंच या ठिकाणी ग्वाही देतो. आणि या विद्यापीठासाठी जे जे करता येईल ते ते मी नक्की करणार आहे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. एकच घोषणा देऊ आपण, घोषणा दिल्या नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जय, भारत माता की जय, वंदे धन्यवाद.
धन्यवाद सर. नक्कीच सरांनी म्हटल्याप्रमाणे खरं तर इतकं प्रचंड मोठं काम आहे की केवळ 20 मिनिटं आणि अधिकची 2 मिनिटं याच्यामध्ये कुठेही विस्तारानं त्याच्यावर भाष्य न करता केवळ उल्लेख केला तरी अधिकचीही 2 मिनिटं त्यांना मिळालेल्या ह्याच्यात सुद्धा कितीतरी याचा उल्लेख झाला. मला वाटतं केवळ 2 मिनिटं नाही सर, 2 आठवडे जरी दिले गेले तरी मला वाटतं त्यांचं कार्य हे तितकं मांडलं जाणार नाही, इतकं बृहत कार्य त्यांचं आहे. आणि असं महत् कार्य तुम्ही अतिशय कमी शब्दांमध्ये आणि कमी वेळेमध्ये आमच्या सगळ्यांसमोर मांडलं, त्या पैलूंवरती प्रकाश टाकला. मनापासून धन्यवाद सर. यानंतर अर्थातच आपण अध्यक्षीय मनोगताकडे वळत आहोत. मी आमंत्रित करते माननीय प्राध्यापक डॉक्टर शिवाजी वाघमोडे सरांना.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर या विद्यापीठाच्या नामविस्तार दिनाच्या निमित्ताने आज आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय चर्चासत्रामध्ये या प्रथम सत्रात सन्माननीय प्रमुख वक्ते जे दोन आपल्याला लाभले त्यामध्ये होळकरशाहीच्या इतिहासाचे जे सातत्यानं संशोधन करत आहेत, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरही ते सातत्यानं भटकत आहेत त्या शोधात, आणि संशोधक कसा असावा हे राजवाड्यांनी जसं मराठ्यांच्या इतिहासाच्या संदर्भामध्ये भटकंती करून सगळं संकलन केलं त्या पद्धतीनं रामभाऊंचं काम या होळकरशाहीच्या इतिहासाच्या बद्दल चाललेलं आहे. तर त्याबद्दल त्यांचं मी सुरुवातीला मनापासून कौतुक करतो आणि त्यांनी आता आपल्या पुढे जी काही विषयाची मांडणी केली त्याबद्दल त्यांचं आपल्या सगळ्यांच्या वतीनं अभिनंदनही करतो. दुसरे व्याख्यात्या ज्या होत्या आदरणीय विनीता तेलंग मॅडम यांनीही अत्यंत उत्तम पद्धतीनं उदाहरणांसहित या ठिकाणी होळकरशाहीच्या इतिहासावर आणि प्रामुख्यानं अहिल्याबाईंच्या कार्य आणि कर्तृत्वावर धार्मिक सांस्कृतिक अंगानं प्रकाश टाकण्याचं काम केलं, त्याबद्दल तेलंग मॅडम यांचंही मी अभिनंदन आणि आभार या ठिकाणी व्यक्त करतो. या कार्यक्रमाला या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले होळकरशाहीच्या इतिहासाच्या अनुषंगानं ज्यांचं काम फार मोठं आहे असं ऋषितुल्य असं व्यक्तिमत्व आदरणीय देवीदास पोटे सर, आदरणीय पोटे मॅडम, ज्यांनी महाराष्ट्राला प्रकाशमान करण्याचं काम केलं, ते आदरणीय मुरहरी केळे साहेब, जे त्रिपुरा राज्याच्या वीज मंडळाचे अध्यक्ष होते आणि महाराष्ट्राच्या विद्युत मंडळाचे संचालक म्हणून ते निवृत्त झाले गेल्या वर्षी. आणि होळकरांच्या इतिहासासंबंधी आणि इतरही अनेक गोष्टींच्या बाबतीमध्ये फार मोठं काम त्यांचं आहे. ते आवर्जून या सत्रासाठी या ठिकाणी बसून राहिलेली आहेत. ही दोन्ही अत्यंत मोठी माणसं, त्याबद्दल मी खरं तर त्यांच्या मनापासून सुरुवातीला आभार मानतो. या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी डॉक्टर वर्षा चौरे मॅडम आणि सावित्रीबाई पुणे म्हणजे फुले विद्यापीठ पुणे या ठिकाणावरून आलेले इतिहास विभागाचे प्राध्यापक प्राध्यापक बाबासाहेब दुधभाते सर, त्याचबरोबर आमचे नेहमीचे मित्र आणि मार्गदर्शक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण सर, या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले प्राध्यापक थोरात सर, वलेकर सर आणि ज्यांनी माझा परिचय खरं तर छोटा असताना मोठा करून सांगितला काय तेच मला कळलं नाही, ते आमचे मित्र डॉक्टर शिवाजी शिंदे सर, या बरोबरच या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे विद्यापीठातले कर्मचारी आणि ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे ते या अध्यासनाचे संचालक डॉक्टर प्रभाकर कोळेकर सर. वेळ आहे का सर? नाही म्हणजे तुमचं उरकलंय का तिकडचं? मग मी बोलू का 5 मिनिटं? नाही म्हणजे खरं विचारतो, तयार असेल तर थोडक्यात आटपायला आणि गरज असेल तर लांबवायला, ते आपल्या हातात आहे. तर अहिल्यादेवींच्या सांस्कृतिक धार्मिक कार्याच्या अनुषंगानं बरंचसं मंथन चिंतन मांडणी या ठिकाणी झालेली आहे. सकाळी सुद्धा सन्माननीय पोटे सरांनी त्याचबरोबर दोन्ही कुलगुरू महोदयांनी अहिल्याबाईंच्या कार्यकर्तृत्वाचा या ठिकाणी जो काही गौरव आहे तो केलेलाच आहे. पण या अनुषंगानं मी इतिहासाचा एक प्राध्यापक, रोज बऱ्याच विद्यार्थ्यांना सुद्धा मी विद्यापीठामध्ये प्रश्नपत्रिका असेल, वेगवेगळ्या कमिट्या असतील, वेगवेगळ्या सातत्यानं दिसत पण असेल की हा माणूस आपल्यातलाच दिसतोय असं पण वाटत असेल त्यांना. तर इतिहासाचा एक अभ्यासक प्राध्यापक म्हणून मला काही चार गोष्टी सांगायच्या आहेत. कदाचित त्या चुकीच्याही वाटतील काहींना, परंतु या निमित्ताने आणि कोळेकर सरांचं आणि सगळ्या त्यांच्या त्या मंडळींचं मी इतकं मनापासून अभिनंदन करायचं आहे मला सुरुवातीला. सर, मला अपेक्षित नव्हतं की सभागृह भरलेलं असेल म्हणून, म्हणजे दुसऱ्या सत्रात म्हणजे नेहमीच्या या सभागृहातल्या कार्यक्रमात मी महिन्यातून एकदा तरी उपस्थित असतो आणि ते निम्म्यापर्यंत पण भरलेलं नसतं. चक्क सगळे विद्यार्थी आणि विद्यार्थी आणि म्हणजे ज्यांना खरंच होळकरांच्या अहिल्याबाईंच्या कार्यकर्तृत्वाचा जाणून घ्यायचे असे खास दर्दी संशोधक आणि या मानवी जाणीवांमध्ये झालेल्या परिवर्तन आपल्याला इतिहासाच्या माध्यमातून समजत आहे, पण ज्ञान नाही. आजच्या जगामध्ये माहितीचा प्रस्फोट झालेला आहे, नुसता स्फोट नाही, तो अनुस्फोटापेक्षाही भयंकर आहे. माहिती असली म्हणजे आपल्याजवळ ज्ञान आहे असा त्याचा अर्थ होत नाही. माहितीच्या पुढचा टप्पा आहे ज्ञानाचा, आणि मग या ज्ञानाची बरीच त्याच्यानंतर जे त्याच्यामधून निघतंय ते असणं, माहितीच्या माध्यमातून मला फार काही इतिहास आहे. मराठ्यांच्या इतिहासातल्या ज्या काही त्यांची मतं आहेत किंवा जी मांडणी आहे ते अभ्यासपूर्ण, म्हणजे तुम्ही कितीही तळाला शोधा ते आपल्या आधी पोहोचलेत असं वाटतं. म्हणजे हे लक्षात घ्या, तुझं आहे त्या इतिहासाचा नाही. इतिहास इतिहासाच्या जागेवरच असतो आणि म्हणून वेगवेगळ्या इतिहासही कळण्यासाठी तुम्हाला मराठ्यांचा इतिहास समजण्यासाठी त्या काळातल्या मोगलाचा, निजामाचा ज्यांचा झाला असेल त्यांनी दुरुस्त करावा, मी त्यांना विनंती करतो. कारण इतिहासाच्या घटना ह्या एकामेका आणि त्यामुळे ती चेन फार महत्वाची असते त्याच्यातली कडी. मग ती गळ्यातली चेन असू द्या नाही तर म्हशीचा साखळदंड असू द्या, ती तुटलं तरी काय काम असताना त्यांचा अधिकार, त्यांच्या मर्यादा, त्यांचं स्त्रीत्व, त्यांच्या समोर आलेल्या कौटुंबिक आणि इतर सगळ्या अडथळ्यांवर मात होळकरांच्या घेऊन चालत नाही, तर त्या आजूबाजूचा सगळा पसारा त्याच्यात गृहीत धरावा लागतो. आणि म्हणून आपणापुढं मी या ठिकाणी सांगतो की या दोन्ही वक्त्यांनी जी काही मांडणी केलेली आहे तर अहिल्यादेवींच्या या मंदिर निर्मितीचा किंवा जीर्णोद्धाराचा, घाट नद्यांवर बांधण्याचा असेल, धर्मशाळा असतील, विहिरी असतील, बारवा असतील, अन्नछत्र असतील, सदावर्त असतील, ही काय पुण्यसंचयासाठी केलेला खटाटोप नव्हता. ही गोष्ट आपण समजून घ्या.
अहिल्यादेवींनी हे काम पुण्यसंचयासाठी केलेलं नाही किंवा त्याच्या मागं भोळसर भावभक्ती नव्हती. आज एखादं गव्हर्नमेंट, एखादं सरकार, मंत्री एखादी योजना आणतो, ती त्या काळानुरूप आणतो. त्या काळातला समाज समजून घेतला तर आपल्याला याचं महत्व कळतं. आजच्या सारखे मोबाईलचा जमाना तो नव्हता. आजच्या सारखा समाज कुठालची माहिती लाईव्ह पाहू शकत नव्हता. म्हणजे तुमच्या या सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक कार्यातून ही समाजाची जोडणी होती. ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. आज आपण म्हणतो, बऱ्याच जणांचा आक्षेप आहे, अहिल्याबाईंनी मंदिरं आणि दानधर्म केला, आमकं झालं तमकं झालं, मग हे चुकीचं झालं, असं सुद्धा म्हणणारे काही ऐकले ते मी किंवा काहींचं लेखन वाचलेलं आहे. आज तुम्ही पुण्याला गेला, रामभाऊ रात्री आले, लॉजवर राहिले किंवा हॉटेलमध्ये राहिले किंवा कुठंतरी विश्रामगृहामध्ये राहिले, त्या काळामध्ये माणसं इकडून तिकडे जात असतील, तीर्थयात्रेला जात असतील, व्यापाराच्या निमित्ताने जात असतील, काही कामानिमित्त जात असतील, त्यांनी कुठं राहायचं होतं? ही त्या काळातली धर्मशाळा किंवा त्या काळातली मंदिरं किंवा त्या काळातल्या या ज्या काही अहिल्याबाईंनी निर्माण केलेल्या वास्तू आहेत, ह्या लोकांच्या निवासाची ठिकाणं होती. समजून घ्या, ती हॉटेलच होतं त्या काळातल्या लोकांचं. वेरूळ आणि अजिंठ्याची लेणी आपण पाहतो, ही लेणी ही प्रवास मार्गावरच्या व्यापाऱ्यांसाठी निर्माण झालेली आहेत, त्यांच्या निवासासाठी. म्हणजे प्राचीन काळात जरी आपण मागे गेलो तरी समजून घ्या, म्हणजे या बाबी कशा आहेत तर त्याच्यामध्ये व्यापार उद्योगाला चालना, कारागीर कलाकारांना हक्काची रोजीरोटी, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामधून साधल्या गेलेल्या आहेत. पंथ असा भेद, प्रदेशाचा भेद, सगळ्यांनी कौतुक केलं, उद्याही करणार आहेत की अहिल्याबाईंनी आसेतू हिमाचल कार्य केलं. प्रश्न एक शिल्लक असा आहे की आज साधी एखाद्या समाजाची, जातीची, धर्माची मिरवणूक दुसऱ्या धर्माच्या गल्लीतून जाऊ शकत नाही. हे वास्तव आहे. कधी दगडफेक होईल, कधी दंगल उसळेल सांगता येत नाही. अहिल्याबाईंनी हिमालयापासून तुम्हाला सांगतो कन्याकुमारीपर्यंत, रामेश्वरापर्यंत हा जो काही सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक कार्याचा जो वारसा चालवला आणि होळकरी टाकी कंटिन्यू चालू ठेवली, यांना कुठल्याही प्रदेशातल्या लोकांनी अडथळा कसा केला नाही, कुठल्याही राज्यकर्त्यांनी अडवणूक कशी केली नाही.
यावरती खऱ्या अर्थानं अधिक भर देऊन संशोधन होण्याची गरज आहे. आणि त्याचं कारण एवढंच मला सापडतंय की कुठल्याही भाषेतल्या, कुठल्याही जातीतल्या, कुठल्याही धर्मातल्या, कुठल्याही प्रदेशातल्या माणसाला एवढंच माहिती होतं की अहिल्याबाईचं काम आहे म्हणजे हे मानवतेच्या दृष्टीने आणि लोकांच्या हितासाठीच चाललेलं आहे, म्हणूनच त्याला कुठेही अडथळा झालेला नव्हता. ही 300 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तुमच्या हेतूत शंका आली नाही पाहिजे. अहिल्याबाईंनी तेवढं गुडविल जपलं होतं की अहिल्याबाई करतील त्या लोकांच्या फायद्याचंच करतील, लोकांच्या हिताचंच करतील, मानवतेसाठीच करतील, म्हणून कुठलीही त्यांची भाषा यांना न समजणाऱ्या माणसांनी सुद्धा त्यामध्ये अडथळा केला नाही.
काव्यात आहे, काव्यात पब्लिश नाही केलेलं.
हे त्याच्यातलं गमक आहे, दुसरं काहीही नाही. आणि शेवटी फक्त जाता जाता एकच मिनिटामध्ये मी याचा समारोप करतोय की अहिल्याबाई असतील, त्यांच्या पूर्वीचे बुद्ध, महावीर, कबीर, तुकाराम किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील आणि नंतरचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, फुले, ही सगळी मंडळी असतील.
सांगतोय परत सेव्ह केल्यावर. काय लाईव्ह माझा माझा अकाउंट आहे, ती घरच्यांना पाठवलं. लिंक पाठवतो घरच्यांना घरी.
ही सगळी माणसं एका वेळची नाही, एका धर्माची नाहीत, एका जातीची नाहीत, एका पंथाची नाहीत, पण ती निश्चितपणे एका विचाराची आहेत.
मी परत व्हिडिओ अपलोड करतो. सांगतो, चालेल.
आणि तो विचार आहे मानवतेचा, समतेचा आणि प्रगतीचा. त्यामुळं आजच्या महाराष्ट्रात किंवा समाजात जातीय अस्मिता टोकदार होत असताना अहिल्याबाई, शिवाजी महाराज यांच्याकडे कुणीही जातीय परिप्रेक्ष्यातून बघू नका, एवढी विनंती करतो आणि माझं अध्यक्षीय भाषण थांबवतो. धन्यवाद.